नमस्कार. आज वीस डिसेंबर ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया. श्रीराम. नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य. प्रारब्धानुसार देहाची गती तेथे न गुंतवावी आपली वृत्ती. प्रारब्धाने देहाची स्थिती आपण न पालटू द्यावी वृत्ती. देह प्रारब्धाने जातो, सुखदुःख भोगवितो. जे जे काही केले ते ते फळाला आले, म्हणून देहाची गती ते पालटणे नाही कोणाचे हाती. पांडव परमात्म्याचे सखे झाले तरी वनवासातून मुक्त नाही झाले. सुदामा भगवंताचा भक्त झाला पण दारिद्र्यातच राहिला, म्हणून देह प्रारब्धावर टाकावा. जे होईल तो आनंद मानावा. जैसे दुःख येते प्रारब्ध योगे, सुख आहे त्याचे मागे. दोहोंची न धरावी चाड, नामाची ठेवावी आवड. चित्त ठेवावे भगवंतापायी, प्रारब्ध आड येऊ शकत नाही. देहाचे भोग देहाचे माथा, कष्ट न होती रघुनाथ स्मरता. प्रारब्धाने आलेले कर्म करीत जावे, त्याचे फळ भगवंताकडे सोपवावे. साधू संत देवाधिक हे प्रारब्धातून नाही सुटेल देख. जीवनातील आघात प्रारब्धाचे अधीन, समाधान नसावे त्याचेवर अवलंबून. त्यात रामाचे स्मरण देईल समाधान. दुष्टाची संगती प्रारब्धाने जरी आली तरी रामकृपेखाली दूर गेली. मुखी असावे एक नाम, याहून दुजे पुण्य नसे जाण. नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य. हा निश्चय ठेवावा मनात, मन होईल निभ्रांत. कर्तव्यी असावे अतत्पर, मुखी नाम निरंतर. नामाचे प्रेम करावे जतन. जैसा कृपण राखी धन, कारण नामच आपल्याला तारण. मुखी रामाचे नाम, बाह्य प्रपंचाचे काम. ऐसा राम जोडा मनी, दुःखाचा लेशन आणावा मनी. आजवर राहिला वासनेचा आधार, आता नामावर प्रेम ठेवा पुरेपूर. असती पुण्याच्या गाठी, तरच नाम येईल कंठी. रामाचे नाव ज्याला न होईल सहन, त्याची गती नाही उत्तम जाण. निर्हेतुक घ्यावे नाम, जेणे सोडेल आत्मा राम. नामाविण जे जे सदन, ते ते कष्टास मात्र कारण. देह जरी नाशिवंत, सांगितलेले नाम आहे सत्य. बुद्धी करावी स्थिर, नामी असावे प्रेम अनिवार्य. नामात कसलेही विचार आले, तरी ते नामाने दूर सारावे भले. नामस्मरणी निधिध्यास, स्थूलाची न करावी आस. अखंड राखावे समाधान, हीच परमार्थाची खरी खूण जाण.
जगन्नियंता प्रभूस करावे आपले, बाकी किती जण आले गेले. मनावर त्याचा होऊ न द्यावा परिणाम. परमार्थाला एकच उपाय जाण, अखंड असावे अनुसंधान. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.